नमस्कार विद्यार्थी मित्रो, आमचे YouTube channel science and education corridor यामध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. B Ed C E T दोन हजार चोवीस या अनुषंगाने आपण व्हिडिओ पाहत आहोत. विद्यार्थी मित्रो, या व्हिडिओमध्ये आपण नवीन पन्नास प्रश्न जे की आपल्याला अत्यंत महत्त्वाचे आहेत ते पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण जर आमच्या चॅनलवरती अजूनही नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओ आवडल्यास नक्कीच मित्रपरिवारामध्ये शेअर करा. आपल्या बी एड सी ई टीसाठी अत्यंत कमी दिवस उरलेले आहेत. विद्यार्थी मित्रो, या अत्यंत कमी वेळेत आपल्याला प्रिपरेशन करायचे आहे. तर चला पाहूया प्रश्न क्रमांक एक. लोकसंख्येच्या दृष्टीने भारतातील सर्वात मोठे राज्य कोणते? एक महाराष्ट्र, दोन राजस्थान, तीन उत्तर प्रदेश, चार मेघालय. विद्यार्थी मित्रो, ऑप्शन तीन उत्तर प्रदेश करेक्ट उत्तर होय. पुढचा प्रश्न, बुर्ज खलिफा ही इमारत कोठे स्थित आहे? एक मुंबईमध्ये, दोन येमेन येथे, तीन पॅरिस येथे, चार दुबई येथे. विद्यार्थी मित्रो, ऑप्शन चार दुबई करेक्ट उत्तर होय. पॅरिस येथे आपल्याला आयफेल टॉवर असल्याचे ज्ञात आहे. पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्रो, सार्वजनिक सत्यधर्म पुस्तक कोणी लिहिले? एक स्वामी विवेकानंद, दोन दयानंद सरस्वती, तीन महात्मा फुले, चार राजाराम मोहन रॉय. विद्यार्थी मित्रो, ऑप्शन तीन महात्मा फुले हे करेक्ट उत्तर होय. पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्रो, सूर्याचा प्रकाश पृथ्वीवर पोहोचण्यास किती वेळ लागतो? तीन सेकंद, दोन आठ सेकंद, तीन वीस सेकंद आणि चार आठ मिनिटे वीस सेकंद. विद्यार्थी मित्रो, ऑप्शन चार आठ मिनिट आणि वीस सेकंद हे करेक्ट उत्तर होय. पुढचा प्रश्न, भारताचे नामधारी प्रमुख कोण असतात? एक पंतप्रधान, दोन निवडणूक आयुक्त, तीन उपराष्ट्रपती, चार राष्ट्रपती. विद्यार्थी मित्रो, राष्ट्रपती हे भारताचे नामधारी प्रमुख असतात, तर कार्यकारी प्रमुख हे पंतप्रधान असतात. म्हणजेच जास्तीत जास्त जे अधिकार आहेत विद्यार्थी मित्रो ते पंतप्रधानाकडे असलेले आपल्याला पाहायला मिळतात. इतर देशामध्ये मात्र राष्ट्राध्यक्ष हे पद महत्त्वाचे असते, तर विद्यार्थी मित्रो इतर देशात राष्ट्रपती हे मुख्य असतात, ही बाब आपण लक्षात घ्यावी. पुढचा प्रश्न, कांदा चिरताना कोणता वायू बाहेर पडून डोळ्याला पाणी येते? एक अमोनिया वायू, दोन हायड्रोजन वायू, तीन आर्गॉन वायू, चार निऑन वायू. विद्यार्थी मित्रो, ऑप्शन एक निमोनिया ऑप्शन एक अमोनिया वायू हे आपलं करेक्ट उत्तर होय. Sorry for inconvenience. पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्रो, मानवामध्ये किती गुणसूत्रे असतात? एक तेवीस, दोन सेहेचाळीस, तीन बावीस, चार चौवेचाळीस. विद्यार्थी मित्रो, ऑप्शन दोन सेहेचाळीस करेक्ट उत्तर होय. गुणसूत्रांची संख्या विचारलेली आहे ती सेहेचाळीस असते, तर गुणसूत्राच्या जर जोड्या विचारल्या विद्यार्थी मित्रो तर त्या तेवीस असतात.
पुढचा प्रश्न, ग्रामपंचायतचा सचिव कोण असतो? एक कोतवाल, दोन तलाठी, तीन ग्रामसेवक, चार सरपंच. विद्यार्थी मित्रो, ऑप्शन तीन ग्रामसेवक हा ग्रामपंचायतचा, ज्याला आपण ग्राम संसद असं म्हणतो, त्याचा सचिव होय. पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्रो, नवीन आर्थिक वर्ष केव्हा सुरू होते? एक एकतीस मार्चला, दोन तीस एप्रिलला, तीन तीस मार्चला आणि चार एक एप्रिलला. विद्यार्थी मित्रो, एकतीस मार्च हा आर्थिक वर्षाचा शेवटचा दिवस असतो, तर एक एप्रिल हे आपलं करेक्ट उत्तर होय. एक एप्रिलला नवीन आर्थिक वर्ष सुरू होते. पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्रो, P dot H dot C dot, ज्याला विद्यार्थी मित्रो आपण पी एच सी असं म्हणूया, तर पी एच सीचे पूर्ण रूप काय आहे? विद्यार्थी मित्रो, ऑप्शन तीन प्रायमरी हेल्थ सेंटर म्हणजेच पी एच सी होय, याला आपण प्राथमिक आरोग्य केंद्र असं म्हणतो. विद्यार्थी मित्रो, आपल्या बी एड सी ई टीमध्ये दोन ते तीन फुल फॉर्म आपल्याला विचारले जातात, ही गोष्ट आपण लक्षात ठेवावी. पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्रो, विधानसभा विसर्जित करण्याचा अधिकार कोणाला असतो? एक राष्ट्रपतीला, दोन राज्यपाल यांना, तीन पंतप्रधानांना, चार विधानसभा अध्यक्षांना. विद्यार्थी मित्रो, ऑप्शन दोन राज्यपाल यांना तो अधिकार असतो. तसेच नवीन विधानसभा निर्माण करताना सुद्धा राज्यपाल हेच काय करत असतात, तर बैठक बोलवत असतात, ज्या पक्षाचे बहुमत आहे त्याला निमंत्रित करत असतात. ऑप्शन दोन राज्यपाल करेक्ट उत्तर होय. पुढचा प्रश्न, भारतात विधानसभेच्या सर्वाधिक जागा कोणत्या राज्यात आहेत? एक महाराष्ट्रात, दोन राजस्थानमध्ये, तीन उत्तर प्रदेशमध्ये आणि चार मेघालयमध्ये. विद्यार्थी मित्रो, ऑप्शन तीन उत्तर प्रदेश करेक्ट उत्तर होय. चारशे तीन इतक्या तब्बल संख्या आपल्याला ह्या विधानसभा जागेंची पाहायला मिळते, म्हणजेच एम एल एची पाहायला मिळते. तर हीच संख्या विद्यार्थी मित्रो महाराष्ट्रासाठी किती आहे, तर टू एट एट म्हणजेच दोनशे अठ्ठ्याऐंशी. महाराष्ट्रात विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा आहेत. तर उत्तर प्रदेशमध्ये भारतातील सर्वात जास्त मोठी विधानसभा असं आपल्याला म्हणता येईल ती उत्तर प्रदेशची होय. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र राज्याची सांस्कृतिक राजधानी कोणती? विद्यार्थी मित्रो, ऑप्शन एक पुणे करेक्ट उत्तर होय. पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्रो, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यास ज्वारीचे कोठार असे म्हणतात? ऑप्शन चार सोलापूर करेक्ट उत्तर होय. तसेच विद्यार्थी मित्रो, पर्जन्य छायेचा जिल्हा असेही सोलापूर व धाराशिव या दोन जिल्ह्याला म्हणतात, ही बाब आपण लक्षात घ्यावी. तसेच विद्यार्थी मित्रो, गुळाचा जिल्हा कोल्हापूर, द्राक्षांचा जिल्हा मनुक्यांचा जिल्हा नाशिक, तर केळींचा जिल्हा जळगाव, ही बाब आपण या अनुषंगाने लक्षात ठेवावी. पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्रो, मनोज जरांगे पाटील हे नाव कोणत्या घटकाशी निगडीत आहे? एक पर्यावरणाचा लढा, दोन जल आंदोलन म्हणजे पाण्याचे आंदोलन, तीन पुनर्वसन लढा आणि चार मराठा आरक्षण. विद्यार्थी मित्रो, ऑप्शन चार मराठा मराठा आरक्षण हे करेक्ट उत्तर होय. पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्रो, भारताची आर्थिक राजधानी कोणती? ऑप्शन चार मुंबई करेक्ट उत्तर होय. भारताची राजधानी जरी दिल्ली असली विद्यार्थी मित्रो तरी आर्थिक व्यवहार, शेअर मार्केट आपल्याला हे मुंबईमध्ये स्थित असलेलं पाहायला मिळतं. ऑप्शन चार करेक्ट उत्तर होय. पुढचा प्रश्न, अर्थशास्त्र विषयाचे नोबेल पारितोषिक मिळवणारे भारतीय कोण? एक रवींद्रनाथ टागोर, दोन अमर्त्य सेन, तीन सी व्ही रमन, चार मदर तेरेसा. विद्यार्थी मित्रो ऑप्शन दोन अमर्त्य सेन याचं करेक्ट उत्तर आहे. तर रवींद्रनाथ टागोर यांना साहित्यामधला नोबेल मिळालेला आहे, सी व्ही रमन यांना भौतिकशास्त्र म्हणजे फिजिक्समधला, तर मदर तेरेसा यांना शांतता या घटकातील नोबेल मिळालेला आहे. ह्याही बाबी आपण या अनुषंगाने लक्षात घ्याव्यात. पुढचा प्रश्न, ब्राह्मणांचे कसब हे पुस्तक कोणी लिहिले? तर विद्यार्थी मित्रो याचं करेक्ट उत्तर आहे ऑप्शन तीन महात्मा फुले. शेतकऱ्यांचा असूड हेही पुस्तक महात्मा फुलेंनी लिहिलेलं आहे, ही बाब आपण लक्षात घ्यावी. पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्रो, बालिका दिन कोणत्या दिवशी साजरा करतात? विद्यार्थी मित्रो याचं करेक्ट उत्तर आहे ऑप्शन तीन तीन जानेवारी. सावित्रीबाई फुले यांची जन्मती जन्मदिनांक ज्याला आपण जयंती असं म्हणतो विद्यार्थी मित्रो, ती आपण बालिका दिन या नावाने साजरा करतो. तर विद्यार्थी मित्रो ऑप्शन तीन करेक्ट उत्तर होय. पुढचा प्रश्न, जनगणना दर किती वर्षांनी होते? एक पाच वर्षांनी, दोन दहा वर्षांनी, तीन वीस वर्षांनी, चार पन्नास वर्षांनी. विद्यार्थी मित्रो ऑप्शन दोन दहा वर्षांनी करेक्ट उत्तर होय. जी की मागील जनगणना होऊ शकली नाही, कोविड नाईन्टीन या प्रा प्रादुर्भावामुळे ती जनगणना राहिलेली आहे. दोन हजार एकवीसला होणे अपेक्षित होते, हे आपणास माहीत आहे. पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्रो, आपल्या सूर्यमालेतील उष्ण ग्रह कोणता? एक शुक्र, दोन बुध, तीन मंगळ, चार पृथ्वी. विद्यार्थी मित्रो ऑप्शन एक शुक्र करेक्ट उत्तर होय. बुध सर्वात लहान ग्रह, सूर्याच्या सगळ्यात जवळचा ग्रह, मंगळ तांबडा ग्रह, पृथ्वी निळा ग्रह, तसेच जीवसृष्टी असलेला एकमेव ग्रह. त्यानंतर विद्यार्थी मित्रो पुढचा प्रश्न, क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारताचा जगात कितवा क्रमांक लागतो? एक पहिला, दोन दुसरा, तीन पाचवा, चार सातवा. विद्यार्थी मित्रो ऑप्शन चार सातवा हे करेक्ट उत्तर होय. पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्रो, भारताचे राष्ट्रीय फूल कोणते? एक लिली, दोन झेंडू, तीन गुलाब, चार कमळ. विद्यार्थी मित्रो ऑप्शन चार कमळ करेक्ट उत्तर होय. विद्यार्थी मित्रो व्हिडिओ आवडत असल्यास नक्कीच लाईक करा, तसेच अजूनही चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्रो, ताजमहल कोठे स्थित आहे? तर विद्यार्थी मित्रो ऑप्शन चार ताजमहल हा आग्रा येथे स्थित आहे.
तसेच विद्यार्थी मित्रो, लाल महल हा पुणे येथे स्थित आहे, लाल किल्ला दिल्ली येथे स्थित आहे. तर सगळ्यात मोठा दरवाजा बुलंद दरवाजा आपण ज्याला म्हणतो तो फुते फतेहपूर शिक्री या ठिकाणी स्थित असलेला आपल्याला पाहायला मिळतो. या अनुषंगाने ह्याही बाबी आपण लक्षात घ्याव्यात. पुढचा प्रश्न, कागदाचा शोध कोणत्या देशात लागला? तर विद्यार्थी मित्रो, ऑप्शन चार चीन याचं करेक्ट उत्तर होय. पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्रो, जिल्हा परिषदेचे प्रमुख कोण असतात? एक कलेक्टर, दोन बी डी ओ, तीन बी एल ओ आणि चार सी ई ओ. विद्यार्थी मित्रो, चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर हाही फुल फॉर्म विचारला जाऊ शकतो. तर चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर आपलं करेक्ट उत्तर होय, ऑप्शन चार. पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्रो, भारताचा स्वातंत्र्य दिन कोणत्या दिवशी साजरा करतात? ऑप्शन एक सव्वीस जानेवारी, दोन पंधरा ऑगस्ट, तीन चौदा ऑगस्ट, चार सतरा सप्टेंबर. विद्यार्थी मित्रो, भारताचा स्वातंत्र्य दिन ज्याला आपण इंडिपेंडन्स डे असं म्हणतो, ऑप्शन दोन पंधरा ऑगस्ट हा होय. तर सव्वीस जानेवारी हा भारताचा रिपब्लिक डे ज्याला आपण प्रजासत्ताक दिन असं म्हणतो. तसेच विद्यार्थी मित्रो, पाकिस्तान राष्ट्रनिर्मिती दिन चौदा ऑगस्ट व सतरा सप्टेंबर हा मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन, ह्याही बाबी या अनुषंगाने आपण लक्षात ठेवाव्यात. पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्रो, भारताचा पहिला कृत्रिम उपग्रह कोणता? एक गंगाभट, दोन आर्यभट्ट, तीन गागाभट, चार ब्रह्मगुप्त. विद्यार्थी मित्रो, ऑप्शन दोन आर्यभट्ट हा भारताचा पहिला कृत्रिम उपग्रह आहे, जो की विद्यार्थी मित्रो एकोणीसशे पंच्याहत्तर वर्षी लॉन्च करण्यात आला होता, सोडण्यात आला होता. पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्रो, फकीरा ही कादंबरी कोणी लिहिली? एक अण्णाभाऊ साठे, दोन त्र्यंबक बापू ठोंबरे ज्यांना आपण बालकवी असं म्हणतो, लक्ष्मण माने आणि शिवाजी सावंत. विद्यार्थी मित्रो, ऑप्शन एक अण्णाभाऊ साठे हे फकीरा या कादंबरीचे रचयिता होय. पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्रो, आपले राष्ट्रीय फळ कोणते? एक चिकू, दोन नारळ, तीन सफरचंद आणि चार आंबा. विद्यार्थी मित्रो, ऑप्शन चार आंबा हे करेक्ट उत्तर होय. पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्रो, वातावरण वातावरणात ऑक्सिजनचे प्रमाण किती टक्के आहे? एक अठ्याहत्तर टक्के, दोन एक टक्का, तीन एकवीस टक्के आणि चार शून्य पॉईंट तीस टक्के. तर विद्यार्थी मित्रो, ऑप्शन तीन एकवीस टक्के करेक्ट उत्तर होय. तर विद्यार्थी मित्रो, वातावरणामध्ये नायट्रोजनचं जे प्रमाण आहे ते आपल्याला सेवन्टी एट पर्सेंट म्हणजेच अठ्याहत्तर टक्के असलेलं पाहायला मिळतं. याच विरोधात जर विद्यार्थी मित्रो ऑक्सिजनचं प्रमाण जर अठ्याहत्तर टक्के असतं आणि नायट्रोजनचं प्रमाण जर एकवीस टक्के असतं तर आपल्याला सहजपणे निसर्गात आग लागलेली पाहायला मिळाली असती. परंतु ते निसर्गाने व्यवस्थित प्रमाण आपल्याला दिलेलं पाहायला मिळतं, केलेलं पाहायला मिळतं, जे की अठ्याहत्तर एकवीस नायट्रोजन ऑक्सिजन होय. पुढचा प्रश्न, माउंट एव्हरेस्ट हे जगातील उंच शिखर कोणत्या देशात आहे? एक भारतामध्ये, दोन नेपाळमध्ये, तीन भूतानमध्ये, चार म्यानमार या देशामध्ये. विद्यार्थी मित्रो, ऑप्शन दोन नेपाळ करेक्ट उत्तर होय. पुढचा प्रश्न, जगात सर्वात वेगाने वाढणारे झाड कोणते? एक तुळस, दोन बांबू, तीन कडुलिंब, चार चार कदम वृक्ष. विद्यार्थी मित्रो, ऑप्शन दोन बांबू हे जगातील सर्वात फास्ट वाढणारे, लवकर वाढणारे रोपटे म्हणजेच झाड होय. पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्रो, रेगूर मृदा म्हणजेच रेगूर नावाची माती कोणत्या नावाने ओळखली जाते? एक तांबडी माती, दोन काळी माती, तीन जांभी माती, चार पोयटा माती. विद्यार्थी मित्रो, ऑप्शन दोन काळी माती या नावाने ही ओळखली जाते. व विद्यार्थी मित्रो, कापूस पाणी नसेल ज्याला आपण जिरायती शेती म्हणतो यामध्ये कापूस, तर विद्यार्थी मित्रो पाणी असल्यास ज्याला आपण बागायती शेती म्हणतो ऊस, हे दोन पिकं ह्या मातीमध्ये काळ्या मातीमध्ये आपल्याला भरघोस आलेले पाहायला मिळतात. तसेच ज्वारीचे पिकंही ह्या मातीत उत्तम येते, ही बाब आपण लक्षात ठेवावी. पुढचा प्रश्न, भारताचे सध्याचे गृहमंत्री कोण आहेत? एक राजनाथ सिंह, दोन नरेंद्र मोदी, तीन रामनाथ कोविंद, चार अमित शहा. विद्यार्थी मित्रो, ऑप्शन चार अमित शहा हे भारताचे सध्याचे गृहमंत्री होय. पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्रो, महाराष्ट्रात मुलींची पहिली शाळा कोणी सुरू केली? एक महात्मा ज्योतिबा फुले यांनी, दोन महर्षी धोंडो कर्वे यांनी, तीन लोकमान्य टिळकांनी आणि चार न्यायमूर्ती रानडे यांनी. विद्यार्थी मित्रो, ऑप्शन एक महात्मा ज्योतिबा फुले करेक्ट उत्तर होय. पुढचा प्रश्न, जय जवान जय किसान ही घोषणा कोणी दिली? एक लाला लजपतराय, दोन बिपिनचंद्र पाल, तीन लालबहादूर शास्त्री, चार सुभाषचंद्र बोस. विद्यार्थी मित्रो, ऑप्शन तीन लालबहादूर शास्त्री करेक्ट उत्तर होय. पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्रो, मराठी भाषेचे लेखन जे की तुम्ही स्क्रीनवरती पाहत आहात ते कोणत्या लिपीत केले जाते? एक संस्कृतमध्ये, दोन देवगिरी देवनागरी भाषेमध्ये, तीन देवगिरी भाषेमध्ये आणि चार हिंदी भाषेमध्ये. विद्यार्थी मित्रो, ऑप्शन दोन देवनागरी करेक्ट उत्तर होय. तर विद्यार्थी मित्रो, देवगिरी हाही देवनागरीसारखाच पर्याय होय, यामुळे आपण गफलत होऊ न देणे. तसेच विद्यार्थी मित्रो, पर्याय आपला अचूक निवडताना तो पर्याय वाचूनच आपण काय करायचं आहे, त्याला टिक करायचा आहे म्हणजेच सिलेक्ट करायचा आहे. पुढचा प्रश्न, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म कोणत्या राज्यात झाला? एक मध्य प्रदेशात, दोन उत्तर प्रदेशात, तीन महाराष्ट्रात, चार कर्नाटकात. विद्यार्थी मित्रो, ऑप्शन एक महू नावाचं जे गाव आहे विद्यार्थी मित्रो, जे की मध्य प्रदेशमध्ये येते, तर मध्य प्रदेशात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म झाला, ही बाब आपण लक्षात ठेवावी. पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्रो, दर मिनिटाला मानवी हृदय किती वेळा धडधडते म्हणजेच मानवाच्या हृदयाचे किती ठोके पडतात असा हा प्रश्न.
ऑप्शन एक बहात्तर वेळा, दोन तेहतीस वेळा, तीन दोनशे सहा वेळा, चार अठ्ठेचाळीस वेळा. विद्यार्थी मित्रो, साधारणपणे बहात्तर ठोके दर मिनिटाला आपल्या हृदयाचे पडत असतात. तर त्यामध्ये विद्यार्थी मित्रो, आपल्या हृदयाचा जो आवाज आहे तर तो आपल्याला लब डब असा आलेला पाहायला मिळतो. म्हणजेच जे हेल्दी हर्ट आहे तर त्याचा आवाज आपल्याला लब डब आलेला पाहायला मिळतो. आणि हर्टमध्ये जर काही प्रॉब्लेम असेल विद्यार्थी मित्रो, ज्याला आपण वॉल लीक आहे असं म्हणत असतो, तर विद्यार्थी मित्रो त्या हृदयाचा आवाज आपल्याला मर मर हिस असा आलेला पाहायला मिळतो. ही बाब आपण लक्षात ठेवावी, मरमर हिस. पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्रो, मानवाच्या शरीरातील सर्वात मोठे, ज्याला आपण लांब म्हणूया, सर्वात लांब हाड कोणते? एक मांडीचे हाड ज्याला आपण फिमीर असं म्हणतो, दोन रेडियस जे आपल्या हातामध्ये असतं हाड, त्यानंतर तीन स्टेपस जे कानामध्ये असतं, पॅटेला ज्याला आपण गुडघ्याची वाटी असं म्हणतो ते हाड. विद्यार्थी मित्रो, ऑप्शन एक मांडीचे हाड करेक्ट उत्तर होय. तर कानाचं स्टेपस नावाचं जे हाड आहे विद्यार्थी मित्रो ते आपल्या शरीरातील सर्वात लहान हाड होय. ह्याही बाबी आपण या अनुषंगाने लक्षात ठेवाव्यात. पुढचा प्रश्न, माणसाच्या एकूण आयुष्यामध्ये एकूण किती दात येतात? म्हणजेच माणसाला आयुष्यभरात किती दात येतात असा हा प्रश्न. एक बत्तीस दात येतात, दोन चौतीस दात येतात, तीन वीस दात येतात आणि चार बावन्न दात येतात. विद्यार्थी मित्रो, बत्तीस अधिक वीस म्हणजेच बावन्न करेक्ट उत्तर. तर महा माणसाला लहानपणी बालवयामध्ये येणारे वीस दात, ते दात पडतात आणि हे दात पडल्यानंतर परत विद्यार्थी मित्रो नवीन जे दात येतात त्यांची संख्या आपल्याला खालच्या साईडला म्हणजेच खालच्या जबड्यामध्ये सोळा व वरच्या जबड्यात सोळा अशी एकूण बत्तीस पाहायला मिळते. म्हणजेच बत्तीस अधिक वीस ऑप्शन चार बावन्न करेक्ट उत्तर होय. पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्रो, मानवी शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी कोणती? एक यकृत, दोन पियुषिका, तीन स्तनग्रंथी, चार पॅनक्रिया. विद्यार्थी मित्रो, ऑप्शन एक यकृत ग्रंथी करेक्ट उत्तर होय. पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्रो, डोळे पिवळे झाल्यास डॉक्टर कोणता आजार झाल्याचे सांगतात? एक पिवळा ताप, दोन कावीळ, तीन विषमज्वर, चार मलेरिया. विद्यार्थी मित्रो, ऑप्शन दोन कावीळ, ज्याला आपण पिवळा कावीळ असं म्हणतो. तर विद्यार्थी मित्रो, कावीळचे पाच प्रकार आहेत. तर आपल्याला कावीळचा जो विषाणू आहे तर हिपॅटायटिस ए नावाचा जो विषाणू आहे तो पिवळ्या कावीळचा विषाणू, हिपॅटायटिस बी तो पांढऱ्या कावीळचा विषाणू, तसेच विद्यार्थी मित्रो हिपॅटायटिस सी, हिपॅटायटिस डी व हिपॅटायटिस ई असे पाच प्रकार आपल्याला पाहायला मिळतात विद्यार्थी मित्रो. पण आशिया व आफ्रिका खंडात मॅक्झिमम आपल्याला ए आणि बी हे प्रकार जास्त प्रमाणात पाहायला भेटतात, तर युरोपियन व अमेरिकन खंडामध्ये सी, डी, ई ह्या टाईपचे व्हायरस आपल्याला पाहायला मिळतात, जास्त प्रादुर्भाव तिकडे आपल्याला पाहायला मिळतो. विद्यार्थी मित्रो, ऑप्शन दोन पिवळा कावीळ करेक्ट उत्तर होय, ज्याला आपण हेपॅटायटिस ए असं म्हणतो. पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्रो, रेबीज हा आजार कोणता प्राणी चावल्यामुळे होतो? एक मांजर, दोन कुत्रा, तीन उद मांजर, चार साळींदर. विद्यार्थी मित्रो, ऑप्शन दोन कुत्रा करेक्ट उत्तर होय. पुढचा प्रश्न, डायालिसिस ही उपचार पद्धती कोणत्या आजारात करतात, वापरतात? ऑप्शन तीन मूत्रपिंडाचे विकार, ज्याला आपण किडनीचे आजार असं म्हणूया, तर ऑप्शन तीन करेक्ट उत्तर होय. पुढचा प्रश्न, चंद्र दररोज किती मिनिटे उशिरा उगवतो? ऑप्शन एक पन्नास मिनिटे हे करेक्ट उत्तर होय. पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्रो, सूर्यमालेतील सर्वात मोठा ग्रह कोणता? ऑप्शन दोन गुरु हे करेक्ट उत्तर होय. सेकंड लास्ट प्रश्न विद्यार्थी मित्रो, महात्मा गांधींचा जन्म कोठे झाला? ऑप्शन दोन पोरबंदर करेक्ट उत्तर होय. विद्यार्थी मित्रो, आजच्या प्रश्नावलीमधला शेवटचा प्रश्न, खालीलपैकी महाराष्ट्र दिन कोणता आहे? एक सतरा सप्टेंबर, दोन एक मे, तीन सव्वीस जानेवारी आणि चार पंधरा ऑगस्ट. विद्यार्थी मित्रो, एक मे एकोणीसशे साठ या दिवशी महाराष्ट्राची स्थापना झालेली आहे, निर्मिती झालेली आहे, त्यामुळे एक मे हा महाराष्ट्र दिन म्हणून आपण साजरा करतो. तसेच तो जागतिक कामगार दिनसुद्धा आहे. ही गोष्ट या अनुषंगाने आपण लक्षात ठेवावी. विद्यार्थी मित्रो, अशाच प्रकारच्या प्रश्नावलीसाठी आमच्या चॅनलला लिंक राहा. व्हिडिओ आवडल्यास आवडल्यास नक्कीच एक लाईक करा. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.